भाजपला जनतेचा रोष सहन करावा लागेल, दादाभाऊ कळमकर. जिल्ह्यात राष्ट्रवादीचा झेंडा पुन्हा फडकणार, कळमकरांचा विश्वास. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची जिल्हा आढावा बैठक अहिल्यानगरात उत्साहात पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान बाबासाहेब भोस यांनी भूषवले. जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर, उत्तर जिल्हाध्यक्ष संदीप वरपे, प्रताप काका ढाकणे, अरुण पाटील कडू, रावसाहेब म्हस्के यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत तालुकानिहाय संघटनात्मक आढावा घेण्यात आला व येणाऱ्या निवडणुकांसाठी रणनीती ठरवण्यात आली. बाबासाहेब भोस म्हणाले, शरद पवार साहेबांची विचारधारा म्हणजे संघर्ष, प्रामाणिकपणा आणि विकास. कार्यकर्त्यांनी मीच राष्ट्रवादी ही भावना ठेवून झोकून द्यावं. तर प्रतापकाका ढाकणे यांनी सांगितलं, पक्ष फक्त राजकारणापुरता नको, तर समाजकारणासाठीही झटावं. शेतकऱ्यांसाठी आणि युवकांसाठी थेट काम करा. दरम्यान दादाभाऊ कळमकर यांनी भाजप सरकारवर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले, भाजपने शेतकऱ्यांची प्रचंड फसवणूक केली आहे. सरकारला उद्योगपतींची काळजी आहे, पण शेतकऱ्यांची नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांसाठी लढणार आहे. बैठकीच्या शेवटी सर्व पदाधिकाऱ्यांनी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत एकजुटीने निवडणुका लढवण्याचा संकल्प केला.
दक्षिण अहमदनगर जिल्हा अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदी माझी निवड झाली आणि म्हणून मी पहिलीच मिटिंग या ठिकाणी पक्षाच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी आयोजित केली. चांगल्या पद्धतीने आमच्या भगिनी असतील, सगळे जाती धर्माचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले, त्याचा मला आनंद आहे. येणाऱ्या नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही तयारी सुरू केलेली आणि कार्यकर्त्यांचा भक्कम पाठबळ आजही आहे आणि उभं करण्याचा माझा प्रयत्न राहील. मला हा जिल्हा काही नवीन नाही, मी या ठिकाणी अनेक काम केलं. पहिल्यांदा राष्ट्रवादी ज्या वेळेला नव्याण्णव स्थापन झाली त्याही वेळेला आम्ही जे काही संपर्क केला, जे काही कार्यकर्ते विश्वासाने बरोबर राहिले आणि पवार साहेबाबद्दल जी काही एक जनतेच्या मनामध्ये जी काही एक सद्बुद्धी आहे, या माणसाने खूप सगळ्या समाजासाठी, वेगवेगळ्या घटकासाठी, प्रश्नासाठी मदत केलेली आहे. म्हणून पवार साहेबांचा पक्ष म्हणून लोक त्यांच्या पाठीमागे उभं राहतात, पक्षाच्या पाठीमागे उभं राहतात, जनता बळ देते. त्याचा अनुभव मला त्याही वेळेला आला आणि आज मी या ठिकाणी सांगतो की येणारी जिल्हा परिषद ही शरदचंद्र पवार साहेबांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्यांच्या त्यांचाच अध्यक्ष होईल आणि जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा त्या ठिकाणी झेंडा फडकेल. त्याचप्रमाणे पंचायत समितीमध्ये अनेक आमचे सहकारी उभे राहतील, जिंकले जातील, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगला फायदा मिळेल. नगरपंचायती ज्या आहेत त्या नगरपंचायतीच्या बाबतीत आता या दक्षिणेची ही आजची मिटिंग आहे, आता उत्तरेची मिटिंग लवकरच शिर्डी या ठिकाणी होणार आहे. दहा तारखेला आता मी तालुका तालुक्यामध्ये जाणार आहे. दहा तारखेला श्रीगोंद्याला त्या ठिकाणी मिटिंग आयोजित केली आणि एकदा लोक कार्यकर्त्यांना गती दिली, कार्यकर्त्यांना व कोणतरी आपल्या पाठीमागं उभं राहणारे बळ मिळालं तर मला वाटतं पक्ष वाढायला, संघटित व्हायला काही अडचण येत नाही. आणि त्या जोरावर मी सांगतो माझ्या अनुभवावरून की आम्ही जिल्हा परिषदेमध्ये चांगलं यश मिळू, नगरपंचायतीमध्ये, नगर परिषदेमध्ये चांगलं यश मिळू. महानगरपालिका हे तर शहरातलं हे आमचं होम टाऊन आहे, याही ठिकाणी ते चांगल्या पद्धतीने आमचे सीट निवडून येतील, याच्यामध्ये काही मा शंका वाटत नाही. आज सगळ्या कार्यकर्त्यांना खरं धन्यवाद दिले पाहिजे. ते दोन दिवसातच मी पक्षाचा अध्यक्ष झालो आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आजच्या या आमच्या निमंत्रणावरून या मिटिंगला आले. मिटिंग यशस्वी झाली एवढंच सांगतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.